इथून ब्रेकिंग न्यूज. रत्नागिरीमध्ये वादळी पावसाच्या इशाऱ्यामुळे जिल्ह्यातील शेकडो मासेमारी नौका बंदरात दाखल झाल्यात. मासेमारी हंगाम संपायला अजून 8 दिवस बाकी आहेत, मात्र हंगामाच्या अंतिम टप्प्यातही वादळी पावसाच्या इशाऱ्यामुळे मासेमारी ठप्प झाली आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिल्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याचं आवाहन करण्यात आलं. रत्नागिरीतल्या मिरकरवाडा बंदरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांनी.
गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका हा मच्छीमारीला देखील बसलेला आहे आणि या अनेक नौका ह्या रत्नागिरीच्या बंदरामध्ये उभ्या आहेत. आपण सध्या उभ्या आहोत रत्नागिरीतल्या मिरकरवाडा बंदरामध्ये. आपण जर पाहिले तर शेकडो मच्छीमारी नौका या मिरकरवाडा बंदरामध्ये उभ्या आहेत. त्याचबरोबर रत्नागिरीतला जयगड असेल, नाटे असेल, हरणे असेल, या ठिकाणी देखील अनेक मच्छीमारी नौका ह्या सध्या किनाऱ्यावरती उभ्या आहेत. पुढचे 3 ते 4 दिवस रत्नागिरीला अतिमुसळधार ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ताशी 30 ते 40 किलोमीटर प्रति ताशी वेगाने वारे वाहतील, त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असे आवाहन जे आहे ते प्रशासनाने केलेलं आहे. त्यामुळे अनेक नौका ह्या सध्या किनाऱ्यावरती लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सध्या मच्छीमारीचा हंगाम हा अंतिम टप्प्यात आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये ह्या मच्छीमारांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत पावसाचा फटका हा मच्छीमारीला देखील बसल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. अमोल कले, Saam TV.